गेल्या अनेक वर्षांपासून शिर्डी शहरात साई भक्तांना गुलाब पुष्प विकून हातावर पोट भरणारे तरुण आपला रोजगार कमवत होते. मात्र शिर्डीतील साई भक्तांची लूट आणि गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक यामुळे शिर्डी शहरात प्रशासनानं कठोर भूमिका घेत यावर आळा घातला. मात्र आता यातच प्रामाणिकपणे साई भक्तांची सेवा करणारे गुलाब फूल विक्रेते देखील भरडले गेल्यानं यांना न्याय मिळावा यासाठी डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी उपनगराध्यक्ष अभयराजे शेळके, माजी नगरसेवक सुरेश आरणे यांनी शिर्डी नगर परिषदेचे मुख्य अधिकारी सतीश दिघे यांनी या प्रामाणिक व्यावसायिकांसाठी पुढाकार घेतला आणि अनेकांच्या रोजीरोटीचा प्रश्न सोडवण्यात आला. शिर्डी नगर परिषदेनं ठरवून दिलेले गुलाब फुलांची विक्री करण्याचा मार्ग आता मोकळा झाला असून या निर्णयाचं स्वागत म्हणून ऐन गुरुपौर्णिमेच्या दिवशी माजी नगरसेवक सुरेश आरणे व फुल विक्रेत्यांनी लोणी येथे जात युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या शुभहस्ते श्री साई राधाकृष्ण गुलाब विक्रेता संघटना शिर्डी या टी शर्टचं अनावरण केले. यावेळी गुरुपौर्णिमेच्या दिवशी गोरगरिबांचा प्रश्न मार्गी लावला. यामुळे डॉक्टर सुजयदादा हेच आमचे गुरु, ज्यांनी शेकडो कुटुंबांचा विचार करून आता या गुलाब फुल विक्रेत्यांना नियमात राहून प्रामाणिकपणे रोजीरोटी मिळेल असे सुरेश आरणे यांनी स्पष्ट केले. यावेळी गुलाब फुल विक्रेते अध्यक्ष शिवाजी भोंडगे, पप्पू पठाण, अल्ताफ पठाण, अशोक गायकवाड, शरद पवार, चंद्रभान पवार, गोकुळ भोंडगे, प्रकाश पवार, भीमा शेजवळ, छोटूराम बाविस्कर, मयूर वाडेकर, बबलू आहिरे, गणेश आहेर, सतीश साबळे, जितेंद्र क्षीरसागर, सोनू आहिरे, विजय गायकवाड, सागर हुलहुले, पिनू आरणे, गुलाब पठाण, सचिन सुरंजे, मच्छिंद्र कुदळे, सुनील लांडगे आदींसह गुलाब विक्रेते उपस्थित होते.
आज अ, आमच्या फुलवाल्यांकरता खूप आनंद दिवस, कारण आज आम्ही आपले शिर्डी नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष अभय भैया शेळके पाटील व माजी नगरसेवक सुरेश भाऊ आरणे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज लोणी येथे आपले लाडके आपले खासदार, माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांची सदिच्छा भेट घेतली. कारण आज आमच्या सुजयदादाच्या हाताने आमच्या टी शर्टचे अनावरण होते आज व सुजयदादांनी आम्हाला बी वेळेत वेळ खूप अनमोल सहकार्य केले व आमचं टी शर्टचे अनावरण केले. त्याबद्दल सुजयदादांचे मनपूर्वक आभ- आभ- आभार. कारण आम्ही गुलाब विक्रेते बरेच वर्षापासून आम्ही फुल व्यवसाय करतो आणि आम्ही इमानदारी दहा रुपयाच्या वरती कधी आम्ही फुल विकत नाही आणि त्याच इमानदारीचे फळ आम्हाला आज भेटले. सुजयदादाच्या मार्फत आम्हाला टी शर्टचे अनावरण झाले, त्याबद्दल दादांचे मनपूर्वक आभा- आभार.
आज अ, आम्ही सुजय दादा विखे पाटील यांना भेटलो. त्यांनी त्यांच्या हाताने आम्हाला टी शर्ट वाटप वगैरे केले आणि आम्हाला आनंद होतो की आता आमचं जे मागचे जे अ, फुलविक्रेते जे आहे सर्व मुलं, आम्ही प्रामाणिकपणे साई सेवा करू.
व साई भक्तांना योग्य ते मार्ग जे विचारपूस वगैरे होईल आम्हाला आम्ही ते देऊ. आणि आमचे दहा रुपयाचं फुल विक्रेते जे आहे ते रेट कायमस्वरूपी आमचावाला तोच राहील.
मी आज लोणीमध्ये दादांशी भेटलो. दादांशी भेटल्यानंतर जे फुलावाला विषय ज्यांची जी आपुलकी आहे, जे गोरगरिबाचे कैवारी सुजय दादा हे आहे, हे आम्हाला सर्वांना माहीत आहे आणि म्हणून आम्ही न्याय मागण्यासाठी त्यांना वारंवार आम्ही पाठपुरावा त्यांच्याशी करत होतो. त्या अनुषंगाने आपण जर या फुलावाल्यांची एक हिस्ट्री बघितली तर ते दहा रुपयाच्या वर फुलं कधीही विकत नाही आणि म्हणून त्यांचा जो प्रामाणिकपणा आहे तो आजही तसा टिकून आहे. म्हणून त्यांच्या बाजूला सुजयदादा विखे त्यांच्या बाबत असे म्हणाले की तुम्ही पहिल्यापासून कमी रेट लावताय आणि पंधरा तारखेला जे नगर प परिषदेने जो रेट ठरवलेला आहे त्या रेटमध्येही गुलाबवाल्याच्या स्पेसिफिक दहा रुपयाला तीन फुलं असं एक जी परवानगी दिलेली आहे अधिकृत, त्यानुसार आता पंधरा तारखेनंतर त्यांना ती अंमलबजावणी करणं बंधनकारकच राहणार आहे. आणि म्हणून आज माननीय राधाकृष्ण विखे पाटील फुल विक्रेता संघ म्हणून ह्या मुलांनी जो मिळून ग्रुप तयार करा केलेला आहे आणि त्या ग्रुपच्या जे टी शर्ट छापलेलं आहे त्या टी शर्टचं आज माननीय सुजय दादा च्या हस्ते जे आमचे गुरुवर्य आहे आणि आज गुरुपौर्णिमा निमित्त आम्ही असं ठरवले की सुजय दादांच्या माध्यमातून हे टी शर्टाचे अनावरण झाले पाहिजे. आणि म्हणून आम्ही आज औपचारिक म्हणून काही मुलं तीस मुलं तिथं गेलो होतो, त्यांच्या हातून अनावरण केलं. कारण या फुलाच्या व्यवसायाची जर संख्या बघितली तर आपण कमीत कमी दोनशे मुलं आहे, म्हणजे दोनशे कुटुंब ह्या व्यवसायामध्ये आहे आणि त्या व्यवसायाचं क्लिअर केलं, ते व्यवसायाचे ते पोट पाण्याचा विषय क्लिअर केला आहे. खऱ्या अर्थाने सुजयदादाचे सुजयदादांचे आम्ही मनापासून आभार मानतो. तसेच माननीय पालकमंत्री श्री राधाकृष्ण विखे पाटील यांचेही मनापासून आभार मानतो व शिर्डी शहरातील जे ग्रामस्थ आहे त्यांचेही खऱ्या अर्थाने आम्ही आभार मानतो, कारण त्यांनी याच्यात आमच्या बरोबर आम्हाला गायडन्स करण्याचं काम केलं. त्यामुळे आम्ही सर्वांचे मनापासून आभार मानून या पुढील काळात जे फुल विक्रेता आहे त्यांची मिटिंग झाली आणि त्यांनी असं ठरवले की आपण प्रामाणिक साई भक्तांची सेवा करावी, हे त्यांनी व्रत जे मनाशी बांधलेलं आहे तो व्रत व्रत कायमस्वरूपी त्यांना बाबा सद्बुद्धी अशीच राहो आणि ते साई साई भक्तांची सेवा करो हीच प्रार्थना आम्ही करू.
शिर्डी नगर पंचायतीचे माजी <clears throat> उपनगराध्यक्ष श्री अभय भैया राजेश शेळके पाटील यांचं व सुरेश भाऊ माजी नगरसेवक सुरेश भाऊ आरणे यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन करतो, कारण त्यांनी ना खूप वर्षापासून आम्हाला आहे ना हे फुल विक्रीसाठी योग्य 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 वेळी मार्गदर्शन करत आलेले आहे आणि त्यांचा पाठपुरावा करत आलेले आहे. व तसेच आम्ही आज गुरुपौर्णिमेनिमित्त तसेच अ, द- लोणी येथे यांच्या मार्गदर्शनाखाली आपलं भैया व सुरेश अ, माजी नगर नगरसेवक सुरेश आणि यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली आज आम्ही सुजय दादा यांची भेट घेतली व त्यांना आमचं <clears throat> T shirt वाटप त्यांच्या हस्ते करून घेतलं व त्यांची आम्हाला तीच गुरु दक्षिणा आज भेटली असं आज आप- आम्ही समजतो आणि त्यांच्या शब्दाच्या शब्दाला तडा जाणार नाही असं आम्ही कधीच वागणार नाही. दहा रुपयाशिवाय एक रुपये बी जास्त घेणार नाही गिरायक आणि त्यांना योग्य वेळी मार्गदर्शन आमचं राहील. साईबाबा चरणी हीच प्रार्थना.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉ.सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.